हॅलो, श्री स्वामी समर्थ दादा.
श्री स्वामी समर्थ ताई, बोला.
मग सक अं, तुम्ही
हा Swami Om चॅनलचा नंबर आहे ताई.
असं का, असं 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 अं, मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
हा बोला ना ताई, कुठून बोलताय?
तुम्ही सुनीता ताई बोलता का?
हो.
अं, आता सध्या ताई म्हणता म्हणजे मी कुठून बोलते नाव नाही सांगत, माझा अनुभव आला की मग परत सांगते माझं पूर्ण नाव ताई.
बरं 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 हा.
हं, माझा अनुभव असा आहे की माझे मिस्टर ना पहिले म्हणजे असं खूप अं, मला त्रास द्यायचे, दारू वगैरे प्यायची म्हणता.
हा. ओ.
हं, आणि माझं कुटुंब आहे एक मुलगा आणि एक मुलगी असं कुटुंब आहे माझं छोटंसं.
अच्छा अच्छा. हा हा हा.
हा, आणि आमचं लग्न होऊन सोळा वर्ष झालेलं आहे ताई आता.
हम्म हम्म हम्म.
आणि माझ्या मिस्टरांचा स्वभाव एवढा कडक ना की म्हणजे असं बाहेर असं सहज जरी कोणाला बोलले ना की खूप राग आलायचे म्हणतात.
हा.
मग असं कर, हो हो हो.
हो.
मग असं करत करत सोळा वर्ष झाले बघा.
हं. हा हा.
हा ए ताई, अं, पप्पा आणि मग अ, असं करत करत सोळा वर्ष झालं.
हा.
आणि मग अ, मिस्टरांचा स्वभाव काही बदलायलाच तयार नाही. मग अ, असं म्हणजे कधी पण संध्याकाळी सात वाजता सहा वाजता घराच्या बाहेर काढायचं ताई मला त्यांनी,
हा. हा हा हा.
माझ्या दोन मुलांना आणि मला म्हणतो. आणि अ, मी आई वडिलांना एकुलती एकच आहे म्हणता, मला पण बहीण नाही, आईला पण बहीण नाही म्हणता. मग अ, एवढं म्हणजे असं एक एक दिवशी वाटायचं आपल्या दोन मुलांना घेऊ आणि आपण पण आत्महत्या करावं, पण असं वाटायचं की बाबा आपण चार दिवस जग बघितले पण बाळाने काय बघितले असं वाटायचं.
हं, हं.
हं. मग अ, असं करत करत तुमचं चॅनेल बघितलं, मग असं बरेच अनुभव ऐकले बरेच ताईंचे.
हो.
मग त्यावेळेस मला म्हणजे असं नंबर वगैरे नव्हता म्हणतो, असं म्हणजे केंजळे दादाचा कोणाचाच नंबर नव्हता.
हां. हां.
मग अ, मी असं तुमच्या चॅनेलहून अ, म्हणजे केंजळे दादांचा नंबर घेतला म्हणता.
हां. हां, हां, हां.
आणि केंजळे दादांनी मला सेवा दिली. मी केंजळे दादांना माझा प्रॉब्लेम सांगितला की असं असं माझ्या मिस्टरांचा स्वभाव आहे आणि पिऊन वगैरे मला संध्याकाळी सात वाजता सात वाजता बाहेर काढते.
हां. हां.
माझ्या मुलांना घेऊन मला अक्षरशः म्हणजे असं बस स्टँडवर वगैरे थांबावं लागतंय. असं म्हणजे मी खूप अं, खूप बेकार अवस्थेत ताई म्हणतो.
अरे बापरे!
माझी मुलगी दहावीला होती तरी मुलीला घेऊन मी बस स्टँडमध्ये थांबायचं दहा वाजेपर्यंत.
हां.
आणि माझं माहेर पाच किलोमीटर आहे इथून.
बापरे!
मग माझा भाऊ येऊन मला घेऊन जायचा ताई म्हणतो.
हां, हां, हां.
मग असं करत करत म्हणता म्हणजे तिकडं माहेरी मग मी चार आठ दिवस राहायचं, खूप वैतागून गेलते.
हां.
मग केंजळे दादांना सगळा प्रॉब्लेम सांगितला ताई म्हणता.
आई गं!
मग मी अक्षरशः रडत होते.
हां, हां, हां.
मग केंजळे दादा म्हणले, ताई तू रडू नको, तू काय असं म्हणजे बरं वाईट जीवाचं करू नको.
हां. हं.
म्हटलं मी आतापर्यंत खूप म्हणजे स्वामींचं पण खूप करते मी स्वामी सेवा पण. पहिलं मी ती ताई सद्गुरूची बैठक होती बघा पहिलं, तेरा वर्ष म्हणता मी.
हां. हां. अच्छा, हां.
हा, मग मला त्यातून काहीच अनुभव आला नाही. मग असंच एक दिवशी म्हणतो मला हे स्वामींचं मला एक जणांनी सांगितलं की ताई तुमच्या असं असं गावामध्ये मठ आहे का बघा तिथं आणि जावा म्हणले मला. मग मी गेले तिथं.
हां, हां, हां.
मग तिथं मी असं असं महाराजांना ठेवलं निवेदन.
मग मला तिथून कुठंतरी सुरुवात केंजळे दादा तुमचं युट्यूब चॅनल बघितलं ताई मग मी.
हं. हां, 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 हां.
हां, हां, मग मला असं करत करत तुमच्यापासून येण्याचा मार्ग मिळाला आणि तुमच्यापासून मला केंजळे दादांचा मार्ग मिळाला मला बघा.
अच्छा. हां, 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 हां.
हां, आणि मग त्यांना मी माझा हे सगळा प्रॉब्लेम सांगितला. मग त्यांनी मला सेवा दिली की ताई तू म्हणले काय कर म्हणले दररोजचं धुमावती तीर्थ बनव म्हणले.
हां. अच्छा. हां.
हा, तीन वेळेस धुमावती तीर्थ बनव म्हणले. आणि नंतर मला ते
अ, किती वेळा बोलायला सांगितलं ते धुमावती?
तीन वेळेस ताई बघा.
अच्छा. हां, हां. त्याचं तीर्थ बनव.
हा, ग्लासमध्ये पाणी घ्यायचं, त्यात तीन बोटं बुडवायचे आणि तीन वेळेस धुमावती तीर्थ बनवायचं.
हं. हां.
तारक मंत्र तीन वेळेस आणि आपला काळभैरवाष्टक मंत्र पाच वेळेस म्हणता.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हा, आणि परत अजून मला त्यांनी ही एक सेवा दिली बघा.
हं.
अं, दुसरी सेवा कोणती होती गं ताई?
अजून कोणती दिली?
अं, त्यांनी मला बघा काढा प्यायचा एक उपाय दिला होता बघ, पण माझ्या मिस्टरांनी नाही पेले ते तीन मिरी वाटून त्याचा अर्धा कप काढा करायचा ते.
हो, हो. बरोबर. हां, हां.
हा, हा, मग ते नाही माझ्या मिस्टरांनी घेतला म्हणता.
हं, हं, हं.
मला त्यांनी केंजळे दादानी मला म्हणले ताई तू फक्त एवढ्या सेवा कर म्हणले, आणि ही एक दिलं मला त्यांनी वल्गा सुक्त एक सेवा दिली बघा ते.
मग ते कसं करायचं ते वल्गा सुक्त?
अं, ते पण असं तीन वेळेसच करायचे, वल्गा सुक्त तीन वेळेस, तारक मंत्र तीन वेळेस आणि काळभैरव अष्टक मंत्र पाच वेळेस ताई.
हं. हां, हां, हां.
आणि धुमावती तीर्थ तीन वेळेस म्हणता.
अच्छा. हां, हां, हां.
पण त्याच्यामध्ये अं, तीन बोटं बुडवून धुमावती तीर्थ बनवून ती मिस्टरांना द्यायचं म्हणले प्यायला केंजळे दादा.
बरं.
आणि गुरुचरित्र पारायण एक वेळेस सांगितलं होतं. मग मी आता कालच्या स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ते पण करून घेतली महाराजांनी माझ्याकडून सेवा.
हां. पूर्ण?
हो. <laughs>
वाह!
करून घेतली. मग मला त्यांनी चाळीस दिवसाची सेवा सांगितली होती.
हं.
मग मला आता ही सेवा देऊन त्यांनी जवळजवळ एक दोन महिने झालं ताई म्हणता मला, तरी पण मी अजून सेवा कंटिन्यू करतच आहे म्हणता.
हां, हां. हां. हां, मग तुम्हाला काय फरक पडला?
खूप छान फरक पडला ताई मला म्हणतो. <laughs> अं, म्हणजे एवढा म्हणजे स्वभाव बदल झाला ना की माझ्या मिस्टरांचा ना, की म्हणजे असं तोंडानं खराब, मुलांच्या समोर मोठे झाल्यावर शाळा द्यायचं की असं बाहेर काढायचं, हे म्हणजे कुठंतरी कमी झालं ताई म्हणतो.
म्हणजे? आता? <chuckles> आई गं. अरे वाह!
हो, मनापासून मी केंजळे दादाचा धन्यवाद आणि त्यांचं मनापासून त्यांना म्हणजे स्वामी मी त्यांना शो ही म्हणते माझे कोटी कोटी प्रणाम म्हणतो.
आई गं.
<laughs> आणि तुम्हाला पण ताई बरं का सुनीता ताई.
कशाला? <laughs> मग मला काय हो ताई.
हो ताई, नाही तुमचा स्वभाव मला खूप छान वाटतो ताई. मला कसं ना माझ्या म्हणजे आईसारखा वाटतो स्वभाव.
<chuckles> हं.
तुम्ही किती छान बोलता महिलांना, त्यांचा प्रॉब्लेम विचारता, त्याच्यावर तुम्ही सांगता ताई.
<chuckles>
मी एवढे दुःखी होते ना ताई की लई म्हणजे लय.
<unintelligible>
आणि आता आज माझे मिस्टर ना एवढे छान राहतेत ना की म्हणजे असं म्हणजे शादीनं असं म्हणजे सहज जरी असं काही बोललं ना ताई की असं पहिलं कसं लगे डायरेक्ट असं मुलांच्या समोर भांडायचे, असं म्हणजे चिरडून बोलायचे.
हं. अरे वाह! हां. हां, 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 हां.
मग त्याचा परिणाम आपल्या बाळांवर होतोय ना ताई.
होतो. कसं बोललात ताई अगदी.
हां. आणि मग मला ना महाराजांनी मार्ग दाखवला आणि मला केंजळे दादा स्वामींच्या रूपात मिळाले बघा. <chuckles> हां, आणि माझ्या पहिल्या ह्याच्यामध्येच ताई फोन उचलला बरं का त्यांनी.
खरंच, खरंच. हे अगदी बरोबर. हो? हे याला नशीब लागतं हं ताई.
हो ताई. <chuckles> हो, हो ताई.
हे सगळ्यांच्या नशिबात नाहीये.
हो, हो ताई म्हणता मला पहिल्या ह्याच्यामध्येच त्यांनी माझा फोन उचलला आणि "ताई तू भिऊ नको, मी तुझ्या पाठीशी आहे" म्हणले.
हां.
"तू एवढ्या सेवा कर फक्त" म्हणले.
अरे वाह!
हां. <chuckles>
वाह! किती छान, किती बरं वाटतं ताई ऐकून. अजून तुम्ही आता हे बघा अनुभव शेअर केला ना अजून तुम्हाला छान-छान अनुभव येतील.
अहो ताई. हो, खूप तुम्हाला तुमच्या तोंडून हेच ऐकायचं होतं ताई. <chuckles> मला खरंच ताई तुमच्या तोंडून तेच ऐकायचं होतं.
<laughs> खूप छान.
आता पण एक माझा खूप मोठा अनुभव आहे.
हां.
महाराजांनी मला ते दिलं ना, की मी अजून अनुभव शेअर करते आपल्या चॅनेलवर.
देणारच स्वामी तुम्हाला अनुभव बघा ताई.
<chuckles> मी ना दुपारी फोन केलता ताई तुम्हाला हो.
खूप तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हां, आज आहे ना ताई पाहुणे खूप आले.
बरं, बरं. अरे बापरे!
हां.
<chuckles> बरं, बरं ताई.
हं.
मला खूप छान अनुभव आला ताई हां. मनापासून तुमचं पण धन्यवाद आणि केंजळे दादांचा पण ताई बघा.
हं.
हां, थोडं काय माझ्या पण चुकलं असेल तर खरंच ताई सॉरी हां बोलण्यामध्ये. <chuckles>
कसे काय नाही हो ताई, छान तुम्ही छानच बोललात.
अ, नाही म्हणजे कसं थोडंफार एवढा अनुभव नसतं ना ताई आपलं असं सहज म्हणजे जसं आठवल तसं मी बोलले, मला जसा अनुभव आला तसा ताई मी.
हां. नाही, नाही. खूप छान शेअर केला ताई तुम्ही. मी शेअर करते हां ताई.
हो. हो, हो ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो.